Solapur महापालिकेचे नूतन आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी महापालिकेतील मालमत्ता कर विभाग, संगणक विभाग, पाणीपुरवठा विभाग, ड्रेनेज विभाग, आरोग्य विभाग, नगररचना विभाग, बांधकाम विभाग, नगर अभियंता, मंडई विभाग, मुख्य लेखापाल विभाग, मुख्य लेखा परीक्षक विभाग, अभिलेखपाल, सामान्य प्रशासन विभाग, अन्न परवाना विभाग, U C D विभाग अंतर्गत लेखा परीक्षक विभाग यासह स्मार्ट सिटीच्या माध्यमातून कमांड अँड कंट्रोल सेंटर उभारणी करण्यात आली असून त्यामध्ये शहरातील नागरिकांच्या सोयीसाठी आणि सुरक्षिततेसाठी संपूर्ण शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर देखरेख आणि नियंत्रण करण्यासाठी इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरच्या नियंत्रण कक्ष, घंटागाडी रूट मॅप, शहरातील सीसीटीव्ही सुरक्षा यंत्रणा, पाणी पुरवठा वितरण, एलईडी दिवे, कचरा संकलन केंद्राच्या गाड्या, पाणी पुरवठा वितरण प्रणाली व स्काड प्रणाली, ड्रेनेज, अग्निशमन विभाग, आपत्ती व्यवस्थापन आदी संदर्भात माहिती घेतली. यावेळी स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोपीचंद कदम, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, मुख्य लेखापरीक्षक रुपाली कोळी, मुख्य लेखापाल रत्नराज जवळगेकर, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, उपसंचालक नगररचना विभाग मनीष भिष्णूरकर, सार्वजनिक आरोग्य कार्यकारी अभियंता व्यंकटेश चौबे, विद्युत कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, संगणक विभाग प्रमुख स्नेहल चपळगावकर, प्रकाश दिवाणजी, रामचंद्र पेंटर, तपन डंके, कामगार कल्याण अधिकारी ओमप्रकाश वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयुक्तांनी आपापल्या कार्यालयात स्वच्छता ठेवावी तसंच दस्तावेज कागदपत्रांची वर्गीकरण करून सुस्थितीत ठेवावं, नागरिकांना त्रास होणार नाही याची खबरदारी घेऊन तात्काळ कामाचा निपटारा करून देणं तसंच सर्व विभागांनी आपल्याकडे दिलेला कामकाज वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना केलेल्या आहेत.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.